तर नमस्कार मित्रांनो, आज Makka संदर्भात आपण जाणून घेऊया तुरे अवस्थेत कोणतं खत द्यायचं. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण सातत्यानं शेतकऱ्यांना एक सांगायचा प्रयत्न करतो की खत कोणतं द्यायचं. तुम्ही पाहू शकता मित्रांनो की आज आपल्या मागे Makka आहे, तर Makka कोणत्या स्टेजमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि मेन म्हटलं तर तुरे अवस्थामध्ये खत कोणतं द्यायचं. तर व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन असाल तर समाधान काळे शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळेल. मित्रांनो, आज मक्काची अवस्था तुम्ही पाहू शकता आणि कणसाची साईज पाहू शकता. मेन म्हटलं तर आपल्याला तुरे अवस्थेत खत नियोजन करणं गरजेचं आहे. भरपूर आपण एक डोस टाकला, दुसरा टाकला, दोन डोस टाकले, पण मेन म्हणजे Makka पीक प्रामुख्यानं खादाळ आणि Makka पिकाला तुरे अवस्थामध्ये खत टाकणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुरे अवस्थेत खत कोणतं टाकायचं तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आज Makka आपली कशा रीते आपल्याकडे नियोजन तुम्हाला व्यवस्थित सांगतो आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला नियोजन समजणार आहे. तर आपल्याकडे दोन प्लॉट अवेलेबल आहे, तर दोन प्लॉटच्या हिशोबाने आम्ही तुम्हाला खताचं नियोजन सांगणार आहे. तर Makka तुम्ही पाहू शकता, हे तुरे अवस्थेत आहे आणि मागचं Makka कणस टाकलेले आहे. तर मित्रांनो, तुमची Makka जर तुरे अवस्थेत असेल, जर तुरे टाकायला सुरुवात आहे, तर तुम्हाला 13-0-45 खत सोडणं गरजेचं आहे. का गरजेचं आहे? तर त्याच्यामध्ये 13% नायट्रोजन आहे, 0% फॉस्फरस आहे आणि 45% पोटॅश आहे. नायट्रोजन काम करणार तुमचं झाड हिरवं ठेवण्याचं, क्वालिटी धावण्याचं आणि तुरे व्यवस्थित पडायचं. आणि 45% जे पोटॅश आहे मित्रांनो, तर ते काम करणार तुम्हाला कणसं व्यवस्थितरित्या भरायचं. तर हे झाली ही Makka. तुम्ही पाहू शकता की कोणत्या स्टेजमध्ये सोडणं हे महत्त्वाचं आहे. की आज ही पूर्ण Makka पाहू शकता तुम्ही की तुरे टाकले आहे आणि तुरे टाकल्यानंतर आपल्याला 13-0-45 खत सोडणं मित्रांनो. का तर आपलं उत्पन्न वाढतं. बरेचसे शेतकरी आहे की ते 13-0-45 सोडत नाही, एक डोस टाकला, दुसरा टाकला. आणि मेन प्रामुख्यानं Makka पीक म्हटलं तर खादाळ आणि Makka पिकाला जितकं तुम्ही खायला देशाल तितकं ते तुम्हाला उत्पन्न देणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही खत व्यवस्थापन करू शकता. आता आपण हा जो मक्काचा प्लॉट आहे आता तुरे अवस्थेत आहे आणि याला आपण 13-0-45 देणार आहे. आणि हा जो मागचा प्लॉट आहे आपला, तर याला आपण 13-0-45 खत दिलं आहे. तर तुम्ही कशा रीते कणसं भरले ते पाहू शकता. आपल्याला एकरी 3 ते 4 किलो 13-0-45 तुरे निघताना खत देणं गरजेचं आहे. जर तुम्ही अशा रीते जर देताय तर उत्पन्नात वाढ होती शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. बरेचसे शेतकरी की तुरे अवस्थामध्ये खत नियोजन करताना आज तुम्ही पाहू शकता की आपण खत नियोजन केलं आहे आणि 13-0-45 शेतकऱ्यांना किती गरजेचं आहे मक्काला खत टाकणं हे तुम्ही पाहू शकता. आणि कणस कशा रीते ग्रो झाले हे सुद्धा पाहू शकता मित्रांनो. मेन म्हणजे कणस, शेतकऱ्यांचं उत्पन्न जर वाढवायचं आहे तर कणस म्हणजे मेन अशा रीते तुम्ही पाहू शकता 13-0-45 खताचे फायदे. अशा रीते तुमचे कणस भरू शकता. व्हिडिओ आवडला समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळेल.